आज आपण बटाटे न उकडता बटाट्याचे पराठे करणार आहोत. तर अगदी इन्स्टंट आहे. तुम्हाला टिफिनमध्ये जर सकाळी सकाळी मुलांना द्यायचे असतील तर अगदी तुम्हाला सोप्या पद्धतीने करता येईल, म्हणजे सोपे जातील अशा पद्धतीने आपण केलेले आहे. बटाटे उकडायची गरज नाही, झटपट होतील तर आणि रुचकरसुद्धा होतील, चवीला खरंच खूप छान लागतील. एकदा तरी ट्राय करून बघा. तर ते कसे करायचे आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी मी काय केलं आहे, अगोदर दोन बटाटे घेतलेत. तर बटाटे घेतल्यानंतर आपल्याला त्याची साल काढून घ्यायचे आहे. तर बटाट्याचे पूर्ण मी दोन्ही बटाट्याची साल काढून घेणार आहे. साल काढून घेतल्यानंतर आपल्याला पुढची तयारी करायची आहे, ती म्हणजे बटाटे आपल्याला एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि नंतर आपल्याला हे खिसणीच्या साहाय्याने खिसून घ्यायचे. तर जी बारीक साईज असते ना खिसणीची, त्या साहाय्याने खिसायचे आपल्याला. बारीक असतील तर अगदी व्यवस्थित जातील आपल्याला बटाटेचे पराठे करायला, कारण जास्त जाडसर जर त्याचं हे राहिलं ना तर बटाटे म्हणजे आपलं पराठे जे आहेत ते फुटायची भीती वाटते. त्याच्यामुळे जे बारीक असतं ना त्या त्या साहाय्याने खिसून घ्यायचं आपल्याला. तर बटाटे दोन्ही आपले किसून झाले. किसून झाल्यानंतर काय करायचं, त्यात पाणी घालायचं आहे, काळं पडू नये म्हणून. तोपर्यंत आपल्याला म्हणजे बाकीची तयारीही करता येईल. तर ते पाण्यात घालून व्यवस्थित आपल्याला पिळून घ्यायचं आहे. नंतर ज्यावेळेस फोडणी घालायची त्यावेळेस आपल्याला पिळून घ्यायचं आहे. तर आता मी काय केलं, एक पॅन घेतला आहे किंवा तुम्ही कढई घेऊ शकता. तर मी इथे पॅन घेतला आहे, त्यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे, अर्धा चमचा मोहरी घालायची आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात मी दोन बारीक चिरून, त्या घालायच्या आहे आपल्याला. आणि एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे, मीडियम आकाराचे असतील तर दोन कांदे घ्या, बारीक चिरून ते घ्यायचे आहे. आणि आपल्याला याला परतळू द्यायचं आहे. जितकं छान परतळलं जाईल तितकं तुमचं जे आतलं सारण जे आहे ते छान होईल. तर कांदा इथे चांगला रंग सोडतोय आणि व्यवस्थित आपल्याला रंग सोडल्यानंतर त्यामध्ये काय करायचं आहे, म्हणजे ब्राऊन झाल्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे, एक चमचा लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. गरम मसाला म्हणसाल तर मी पावभाजी मसाला घातलेला आहे त्यामध्ये. तुमच्याकडे पावभाजी मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला कुठलाही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि हे घातल्यानंतर काय करायचं आहे, बटाट्याचा जो आपण किस करून घेतला आहे पूर्ण पाणी काढून, पाणी नाही ठेवायचं आहे आपल्याला त्यामध्ये, पूर्ण पाणी काढून आपल्याला पिळून घ्यायचं आहे आणि नंतर मसाले फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे. तर ते घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जसं जसं तुमचा बटाट्याचा किस मिक्स होईल तसं तसं अगदी बाइंडिंग त्याला छान येईल, म्हणजे चिकटपणा येईल. तर चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि परत एकदा आपल्याला छान परतळून घ्यायचं आहे. आपल्याला जितकं छान परतळलं जाईल आणि शिजलं जाईल तुमचा बटाटा तितकं अगदी व्यवस्थित होईल. तर दोन ते तीन मिनिटात तुमचं हे काम होऊन जाईल. म्हणजे पूर्वतयारी जर झाली ना तर बटाट्याचा किस शिजायला दोन ते तीन मिनिटच लागतात, कारण आपण अगदी बारीक करून घेतलेला आहे तो, शिजायला जास्त वेळ लागत नाही आहे. व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे अगोदर, म्हणजे मिक्स करून घ्यायचा आहे.
आणि मंद आचेवर एक ते दीड मिनटं आपल्याला शिजू द्यायचं आहे. तर इथे मी झाकण ठेवून घेतलं आहे आणि नंतर काढून दाखवते तुम्हाला, अगदी व्यवस्थित झालेलं आहे, म्हणजे शिजलेलं सुद्धा आहे. तुम्हाला अगदी स्मूथपणा जो आलेला आहे त्याला तो अगदी व्यवस्थित आलेला आहे, म्हणजे आपल्या पराठ्यासाठी आतलं सारण रेडी आहे. तर रेडी असलेलं सारण काय करायचं आहे, एका प्लेटीमध्ये आपल्याला त्याला काढून ठेवायचं आहे. तर प्लेटीमध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवायचे, म्हणजे आपल्याला पुढची जी तयारी आहे ती करता येईल. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी आपण बटाटे उकडून घेतो ना तशाच पद्धतीचं झालेलं आहे. थोडंसं कोथिंबीर घालायचं आहे आणि थंड होण्यासाठी आपण बाजूला ठेवतो त्याला. तर आता आपल्याला हे थंड होण्यासाठी आपण ठेवलं आहे बाजूला. तर आता करायची पुढची तयारी. त्यासाठी मी काय केलं आहे, मोठी वाटी म्हणजे दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि चार चमचे त्याला मैदा घेतलेला आहे. तर त्यात थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे पीठ जे आहे ते अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला मैदा नसेल घालायचा तर नाही घालू शकता, असं काही नाही की घातलाच पाहिजे. गव्हाच्या पिठाचे नुसते करू शकता तुम्ही, मैदा नसेल तरीही चालेल. पण त्याने काय होतं, मैद्याने थोडं ज्यावेळेस आपण भाजून घेतो ना त्यावेळेस क्रिस्पी होते थोडंसं, म्हणजे वरचं सारण जे आहे क्रिस्प क्रिस्पी झालं, मऊसुद्धा होतं, मऊ लागत असेल तर मऊ पण होतं. आणि तुमच्या मुलांना जर घरीच खायचे असतील तर क्रिस्पी जर करून द्यायचे म्हटलं तर ते अगदी व्यवस्थित राहील, नसेल तर गव्हाच्या पिठाचेही होतील असं काही नाही. तर पाणी घालून आपण पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे आणि घेतल्यानंतर थोडंसं तेल लावायचं आहे पिठाला आणि आपल्याला हे थोडं पाच मिनटासाठी बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आपलं सारणसुद्धा थंड होईल आणि हे सुद्धा काम होईल. तर आपलं त्यासोबत खाण्यासाठी, पराठ्यासोबत खाण्यासाठी दह्याची कोशिंबीर करून घेणार आहोत. त्यासाठी एक वाटी दही घेतलं आहे, अर्धी वाटी कांदा घेतला आहे मी त्यामध्ये आणि अर्धी वाटी टोमॅटो घेतला आहे. थोडासा कोथिंबीर घालायचा आहे आणि हे सगळं घातल्यानंतर मी काय केलं आहे, अर्धा चमचा तेल घेतले, त्यात मोहरी घेतली थोडीशी आणि हिरव्या मिरच्या घेतल्या दोन आणि त्याची फोडणी घालून थोडंसं मीठ घालायचं आहे आणि अलगद हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली कोशिंबीर तयार आहे. छान लागेल पराठ्यासोबत, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर हे झालं आपली तयारी आणि आता आपलं हे सारणसुद्धा थंड झालं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मी चांगलं भरपूर कोथिंबीर घालते. कोथिंबीर छान लागतो, मला आवडतो म्हणून मी थोडासा जास्तच घातलेला आहे. तर कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला एकसारखे त्याचे बॉल करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला ज्यावेळेस पराठे लाटू ना आपण त्यावेळेस अगदी सोपे जातील. तर इथे मीडियम आकाराचे करून घ्यायचे आहेत. आपले पराठे खूप डब्यात जर द्यायचे म्हटलं तर खूप मोठाले करता येणार नाही आहे, तर अगदी व्यवस्थित होतील अशाच पद्धतीचे आपल्याला द्यायचे आहेत. तर इथे मी तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित आपले बॉल करून झाले, म्हणजे गोळे करून झालेले आहेत. तर ही झाली आता याची तयारी, आतल्या सारणाची तयारी. तर हे ठेवायचं आहे आपल्याला बाजूला आणि गव्हाचं पीठ जे आहे आपल्याला ते बघायचं आहे. ते एकसारखं मळून घ्यायचं आहे आपल्याला, मस्त स्मूथ झालं आहे आणि स्मूथ झालेलं एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला त्याचे पण सुद्धा गोळे करून घ्यायचे आहेत.
तर इथे तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थितपणे आणि स्मूथ झाल्यामुळं मस्त पीठ झालं आहे आपलं. तर अलगद हाताने आपल्याला त्याला गोल गोल करून घ्यायचं आहे आणि त्याचे आपल्याला बॉल करून घ्यायचे आहे. तर हे पिठाचे गो बॉल करून म्हणजे गोळे करून घेताना एकसारखं हातावर मळून घ्यायचं आणि एकसारखे गोल करून घ्यायचे आहे. तर करून घेतल्यानंतर बाकीचे बाजूला ठेवायचे आणि एक गोळा आपण पिठाचा तयार करून घेतला आहे. तर आता काय करायचं, थोडंसं आपल्याला त्याला पीठ लावायचं आहे आणि पीठ लावल्यानंतर काय करायचं, वाटीसारखा आकार करून घ्यायचा. आपल्याला आतमध्ये गोल वाटी जशी आपण तयार करतो ना तसा करून घ्यायचा आहे. आणि नंतर आपण जे बटाट्याचे बॉल करून घेतले म्हणजे गोळे करून घेतलेले आहे सारण भरण्यासाठी, ते अगदी अलगद हाताने घालायचे. आणि नंतर आपल्याला काय करायचं, आतमध्ये डीप करून घ्यायचं आहे आणि वरचा जो भाग आहे निमुळता करत घ्यायचा आहे आणि त्याला थोडंसं दाबून प्रेस करून जागीच आपल्याला जागच्या जागीच दाबून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला एकसारखं पीठ घेऊन हे जे पराठे आहेत ना ते लाटून घ्यायचे आहेत. तर पीठ लावलं मी थोडंसं त्याला आणि आपल्याला हे लाटून घ्यायचे आहेत. तर अलगद हाताने लाटायचे कारण आपण सारणसुद्धा आतमध्ये भरपूर भरलेलं आहे. आणि तुम्हाला पातळ हवे असतील तर पातळ करा, जाडसर हवे असतील तर जसे तुम्हाला आवडत असतील तशा पद्धतीचे तुम्ही इथे करू शकता. तर इथे व्यवस्थित मी अलगद हाताने त्याला लाटून घेते कारण सारण बाहेर यायला नको जास्त. जर आलं तर आपले पराठे फुगणार नाही आहेत, बाकी छानच होतील पण फुगणार नाही आहेत. त्यामुळे अलगद हाताने मी इथे लाटून घेते. जितकं लाटता येईल तितक्या व्यवस्थितपणे आपल्याला त्याला लाटून घ्यायचं आहे. आणि लाटल्यानंतर मी इथे तवा तापायला ठेवलेला होता, त्यावरती आपल्याला paratha टाकून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूने एकसारखा प्रेस करून भाजून घ्यायचा आहे. जितका छान भाजला जाईल तितका तुमचा paratha टम्म फुगेल. तर थोडंसं आपल्याला ब्रशच्या सहाय्याने किंवा चमच्याच्या सहाय्याने तेल लावून घ्यायचं, म्हणजे तूप लावले मी, तेल नाही लावले. तुपामुळे काय होतं, मुलांना खूप आवडतात ते. बटर असेल तुमच्याकडे तर अगदी छानच, नसेल तर तूप लावू शकता तुम्ही, नसेल तूप तर तेलही लावू शकता. तर अगदी भाजताना तुम्ही इथे बघू शकता मस्त टम्म फुगलेले आहेत आणि असेच आपले पराठे फुगले पाहिजेत. अजिबात म्हणजे तुमचे पराठे जे आहे ना कोणालाही जमतील, अगदी झटपट पद्धतीने केलेले आहे आपण परत. तर अगदी गरमागरम आपले पराठे इथे रेडी झालेले आहेत. अशाच प्रकारे आपण पूर्ण पराठे करून घेतलेत. आणि हो, तुम्हाला टिफिनमध्ये जरी द्यायचं म्हटलं ना, तुम्ही ती दह्याची कोशिंबीर आणि हे पराठे देऊ शकता. आणि किंवा कशाची चटणी असेल तुमच्या इथे तर तीसुद्धा तुम्ही नारळाची चटणीसोबतसुद्धा खायला खूप छान लागतील टिफिनमध्ये किंवा घरी. तर अगदी लुसलुशीतसुद्धा आपले पराठे झालेले आहे. तुम्हाला खरपूस आवडत असतील तर खरपूस खरपूस खायचे म्हटलं ना तर ऐन वेळेवर करावे लागतात, म्हणजे एकावर एक ठेवले ना आपण की क ते खरपूस राहत नाही आहेत. त्यामुळे काय करायचं आहे, खरपूस जर खायचे असतील तर गरम गरम खायचे आणि टिफिनमध्ये द्यायचे म्हटले तर नरम होतील तुमचे. तर अगदी आतपर्यंत सारण पसरलेलं आहे आणि अगदी झणझणीत झालेले आहेत, म्हणजे मस्त झालेले आहेत.
आपण पावभाजी मसालासुद्धा त्यामध्ये घातलेला आहे, त्यामुळे अगदी चव त्याची छान झालेली आहे. तर झटपट आणि पटकन होणारे आहेत. मस्त कोशिंबीर वाढून घ्यायची सोबत आणि खाण्याची तयारी करायची आहे. म्हणजे डब्यातसुद्धा द्यायला खायला तुम्हाला छान लागतील अशा पद्धतीचे आपण केलेले आहे. तर हे पराठे करायला खूप सोपे जातात आणि मुलांनासुद्धा खूप आवडतील. तुम्ही एकदा तरी ट्राय करून बघा. काय होतं, बटाटे उकडायचे, भांडे भरवायचे, खूप वेळ जातो. पण आपण जर अशा पद्धतीने पण केले ना तर छान लागतील. याची चव थोडीशी वेगळी लागते, म्हणजे छान लागते. मला तरी आवडते, तुम्हालाही आवडेल अशा पद्धतीचे आहेत. अगदी लुसलुशीत झालेत, आतपर्यंत सारण भरलेलं आहे आणि करायलाही खूप सोपे जातात आणि चवीला तर खूप छान झालेले आहे. सगळेच जण आवडीने खातील अशा पद्धतीचे आपण केलेले आहे. तर हे पराठे तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.